उमरखेड तालुक्यातील विडूळ येथील तीन युवक शेंबाळ पिंपरी येथे साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी काल रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी गेले होते. कार्यक्रम संपल्यानंतर परत गावाकडे येत असताना सायंकाळी 6:30च्या सुमारास दहागाव फाट्याजवळील रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या ऊसाच्या ट्रॉलीला त्यांच्या दुचाकीने धडक दिल्याने त्यातील एक युवक जागीच ठार झाला, तर दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड येथे पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली. सदर अपघातात ओंकार गंगाधर हुंबे वय 23 वर्ष, राहणार विडूळ हा युवक जागीच ठार झाला. वैभव रामकृष्ण वाडूकर वय वर्ष 23 आणि संकेत महेंद्र अक्कावर वय 23 हे दोन्ही युवक गंभीर जखमी असून ते सुद्धा विडूळ येथीलच राहणारे आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी डॉक्टरांनी नांदेड येथे पाठवण्यात आल्याची माहिती दिली. सदर तिन्ही युवक विडूळ येथीलच शेजारी मित्र असल्यामुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. अकोला स्थानिक मलकापूर येथील समाजसेविका तथा शिवसेनेच्या धडाडीच्या कार्यकर्त्या नम्रता प्रमोद धर्माडे यांना सन 2023चा वीरांगना सावित्रीबाई फुले राष्ट्रीय पुरस्काराने दिल्ली येथील पंचशील आश्रम येथे विविध मान्यवर, त्यामध्ये माजी केंद्रीय मंत्री संघप्रिया गौतम, हरियाणाचे आरोग्यमंत्री ML Ranga, खासदार हेमंत गोडसे, खासदार नारायण सिंग केसरी, निरंजन सिंग बिशी, माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप आदी अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानपत्र, सुवर्णपदक देऊन सन्मानित करण्यात आले. याबरोबरच आजचे बातमीपत्र इथे संपले. पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसह. पाहत रहा RN news. नमस्कार. आदिवासी गोंड समाज संघ आर्णी तालुका अध्यक्षपदी धर्मा कुमरे यांची निवड. वसंत सहकारी साखर कारखाना पुसदद्वारा पोफाळीचे द्वितीय गळीत हंगाम शुभारंभ. आमदार किरणराव सरनाईक यांच्या हस्ते रायफल शूटर दिव्या खडसेचा सत्कार. एकतर्फी प्रेमातून महिलेवर चाकू हल्ला. दुचाकीस्वाराची ट्रॉलीला धडक, एक जागीच ठार तर दोघांची प्रकृती चिंताजनक. आणि नम्रता धर्माडे सावित्रीबाई फुले राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित.